माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
dahiwadi ची श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था हे ज्ञानभक्तीची सुरेख मंदिर, प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांचं वक्तव्य. ज्ञानाने संपन्न असणारी पिढी हेच राष्ट्राचं खरं वैभव असतं. ग्रामीण भागातील मुले ज्ञानापासून दुर्लक्षित राहिली तर येणाऱ्या पिढ्या दुबळ्या राहतील. त्या बौद्धिकदृष्ट्या सबळ व्हाव्यात म्हणून प्राध्यापक आर बी जाधव सर यांनी स्थापन केलेली श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था ही ज्ञानभक्तीचं सुंदर मंदिर आहे, असं प्रतिपादन थोर विचारवंत व प्राचार्य यशवंत पाटणे यांनी श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या पंचेचाळीसाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलताना केलं. यावेळी अध्यक्षस्थानी कराड साखर कारखान्याचे managing director M R Kadam होते. यावेळी पूर्व माध्यमिक शिक्ष शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये ओवी नवनाथ पोळ हिने यश मिळवल्याबद्दल तिचा व तिचे पालक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा यशस्वी झालेल्या एकूण पंच्याण्णव विद्यार्थ्यांचा सत्कार ट्रॉफी, मेडल व रोख रक्कम देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्राचार्य यशवंत पाटणे म्हणाले, माणसाच्या दुःख दारिद्र्याचं मूळ हे अज्ञान, अंधश्रद्धेत असतं. हे ओळखून महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, बापूजी साळुंके अशा शिक्षण तपस्वींनी गोरगरीब लेकरांना ज्ञान प्रकाशाच्या वाटेवर आणलं. त्यांच्या शिक्षण प्रसाराचा वारसा प्राध्यापक आर बी जाधव आणि प्राध्यापिका सौ शीलाताई जाधव यांनी मोठ्या निष्ठेने जपला. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाची पौर्णिमा फुलते. कोणताही विधायक संकल्प सिद्धीला जाण्यासाठी प्रचंड आशावाद आणि ध्यास लागतो. त्या ध्यासातून इतिहास निर्माण होतो. प्राध्यापक आर बी जाधव यांच्या संकल्प सिद्धी हा ग्रंथ संस्थेच्या वैभवशाली कार्याचा दस्तावेज आहे. उद्याच्या सुसंस्कृत पिढ्या घडवण्यासाठी प्रत्येक ज्ञानयात्रेने हा ग्रंथ वाचला पाहिजे. यावेळी संस्थेच्या खजिनदार सरिता शिंदे, संचालक सुगंधराव जगदाळे, सर्व पालक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी मानले, तर सूत्रसंचलन शिक्षक जितेंद्र खरात यांनी केलेत. अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. संपादक लिंगराज साखरे व प्रतिनिधी लालासाहेब दडस.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.